ए बाबा चला बाकी पब्लिक चला बाजूला
पालकमंत्र्यांचे शिव्या देऊ नका हो साहेब हो का मी मी जिल्हाध्यक्ष आहे भाजप युवकचा जिल्हाध्यक्ष आहे, मी सत्तेच्या पक्षाचा आहे. मी काय चोर लुटेरे दोन नंबर धंदेवाला नाही मी. हा. मी काय हे तर नाही शिव्या द्यायचं अरे तुरे करायचं तीनशे तीनशे त्रेपन्न करतो ही करतो ती करतो असं म्हणू नका तुम्ही आल्या आल्या म्हणाला की तीनशे त्रेपन्न काय कारण नको नको साहेब नको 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 मी काय मी काय वैरी केलं साहेब मी काय वाकडं बोललो का तुमचे अधिकारी ऐका की तुमचे अधिकारी मला
अरे असं ना करू पोलिसांच्या कशा तुम्ही आले जाता पोलिसांचं काय तुमचं वैर आहे मग चला ना माझ्यासोबत. मग तुम्हाला जे रस्त्यावर
तुमचं ऐका ऐका
येऊन काय म्हणतात माहिती का तुझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करतो सरकारी कामात अर्धा का मी काय केलो का
हा
ऐकून घ्या
मी आपल्याला ते बोडकेजी माझं ऐकू शकता का आपण माझं एक मिनिट ऐकता का माझं एक मिनिट ऐकता का
मी प्रत्येक मी काल मी कालच्या साहेब मी मी कालच्यापासून तुमच्याकडे यायला लागलो ऐकतो साहेब मी
तुम्ही दोन मिनिटं ऐकून
हा मग ऐका दोन
ऐकतो की
तरी घ्या भाऊ
मिनिटं तुमचं सगळं
हा
ऐका तरी
ऐकतो आम्ही आमचं म्हणणं आहे की रस्त्यावर लोकांसमोर वा- बोलण्यापेक्षा तुमचं सगळं ऐकतो आपण पोलिसांना या
हा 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 हा
तुमचं जे पण म्हणणं
तुमचं
हा चाल चालतंय
आहे ते
जे म्हणणं ते ऐकू आपण
चालतंय
सांगा ना तुम्ही
प्लीज चला
साहेब पण मी साहेब आमची विनंती काय होती पालकमंत्र्यांचा नियोजित दौरा होता मी सांगितलं होतं साहेबांचा दौरा साहेबांचा दौरा संपल्या संपल्या मी स्वतः काढून घेतो साहेब मी एवढा विनंती करून तरी तुम्ही ऐकत नसता तर मी काय करा सांगा मी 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 काय सांगतो एवढा विनंती करून तरी माझा काय उपयोग आहे सांगा
तुमचं जे आहे ते सर्व मी ऐकायला बसतोय आपण पोलिसांना चला. अहो मी सगळं तुमचं ऐकतो लोक लोक गोंधळ करून इथं ऐकतो मला मला बोलायलाच पाहिजे का लोक गोंधळ करून तुम्ही
घेऊन येतो आम्ही
बरं सत्तेतल्या पक्षाचा आहे नोटीस पालकमंत्र्यांचा आहे ह्याच्याकडे आपण काय नाही साहेब नाही हो साहेब आहे की साहेब चालतं साहेब आमचे पक्षाचे सगळे मी बोलून घेतलं पक्षाचे पदाधिकारी
बोललंच पाहिजे का हा चला या ऐका ना अहो बोडके साहेब ऐका ना तुम्ही ऐका म्हणतो तुम्हाला तर तुमचं सगळं ऐकतो पोलिसांना चला त्यांना बोला ते बोलवा आपण
घ्या ना पोलीस स्टेशनला
नरेंद्र काकी घ्यायला
चला चला सोबत
सगळ्यांना बोलवा
ठीक आहे नाही साहेब पोलीस स्टेशनला येत नाही मी हा साहेब मी येतो मला साहेब वडत नाही साहेब मी येतो मला काय नाही मी वडत नाही मी वडत नाही
चला चला शांतपणे चला चला अहो पण नीट चला अहो बसू नका ना चला ना यार
काय प्रकार आहे तुमचा हे?
मी मला- मला वडत नाही मी बसतो साहेब
अरे असं नका करू
मी बसतो साहेब नाही नाही
तुम्हाला आम्ही सरळ सांगतोय की नाही
तुम्हाला शांतपणे सांगतो ऐका जरा
साहेब मला वडून नाही मी काय वडून नेलं तरी चालतो नाही ना साहेब मी मी साहेब
बोडके तुम्ही यार समजदार आहे जरा चुकीचं करू नका बोडके जरा समजदार आहे, प्रकरण वाढवू नका प्रकरण वाढवू नका तर मी एक इन्स्पेक्टर सांगतो ऐका ना तुम्ही.
नाही साहेब मला काय तुम्ही साहेब मला तुम्ही जेल मला जेलमध्ये घाला मी जेलमध्ये जातो मला काय नाही साहेब मी जेल मला एकच म्हणायचं आहे मी एकच सांगतो मी पालकमंत्र्याचा डिजिटल हे तू हे घेऊन येतो.
अहो जेलमध्ये काय सवाल नाही तुम्ही चला ऐका ना अहो तुम्ही ऐका ना तुम्ही चला ना मग चला तुमच्या बाईकवर चला चला तुम्ही चला मी विनंती करतो यार चला
नको सर नाही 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 साहेब सगळे मी बोलून घेणार आहे
पण झालंय काय एवढा विषय
चला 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 हा ना चला चला ऐका चला हो, घ्या घ्या जरा प्लीज अरे ऐका हो
चला चला घेऊन येतो आम्ही नाही नाही प्रत्येक वेळेस नाही साहेब नाही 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 प्रत्येक वेळेसच तुमचं साहेब हं, काय घेऊन येतो मी चला चला.
हा, जरा घ्या त्यांना. हो हो चला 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 मी
नाही साहेब नाही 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 हे मी येत नाही मी येत नाही मला काय साहेब तुम्हाला माझ्यावर काय कारवाई करायची करा. काय कारवाई? अहो मॅडम, आम्ही विनंती केलो, ह्यांनी मला म्हणजे तुझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करतो, सरकारी कामात अडथळा. साहेब, मग मी काय केलं? मी उद्धट काय बोललो का? मी प्रत्येकाला हात जोडून विनंती करायला लागलोय, विनंती करून बोलतोय साहेब, माझा आहे. पण ह्यांनी मला म्हणजे तुझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करतो, सरकारी कामात अडथळा. मला शिवाय द्यायला हो काय ह्यांनी मला तरी शिवाय द्यायला आई बहीण काय संबंध आहे मला शिवाय द्यायला? नाही का बघ नको मी हे तू का पैसे तू जा तू मागे सर तू मागे सर तू मागे सर चल.
सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा Solapur दौरा आहे.